हा मनुष्य अजून आलेला नाहीये दगडूशेठला. त्याला मेदवडा, पोहे, सांबर, उत्तप्पा. सॅटर्डे संडेला फक्त ब्रेकफास्ट भेटतो आणि तुफान ब्रेकफास्ट आहे फक्त. पण आहे ना शोरूमला का आलोय माहिती का? हे इथं बघा, हे ओके. आणि त्या साईडचं माझ्याकडनं झालंय मेनिक्युअर पेडिक्युअर. मला त्याचं स्पेलिंग पण येत नाही, ते करायला आलो हेअर सलूनमध्ये केस कट करायला. म्हणलं खर्च होतोच आहे, तर म्हणलं आज जरा लिटरली ना 35 डिग्री सेल्सिअस आहे. फायनली तो योग आला <laughs> जेव्हा मी आईला ना फायनली गाडीत बसवलं. नमस्कार मित्रांनो आणि जय शिवराय. आज आहे आपला शनिवार आणि आज आपण सकाळी सकाळी निघालोय दगडूशेठला. दगडूशेठला म्हणजे दर्शन वगैरे करून झाल्यानंतर एवढी कामं आहेत ना आज, पूर्ण दिवस पूर्ण हेक्टिक आहे आपला चालू आहे. बरीच कामं आहेत आपली, हळूहळू तुम्हाला समजेल की काय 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 काम आहेत. Let's see, ठीक आहे, बघूयात आता. आणि नाश्ता वगैरे पण करायचा आहे, पण दर्शन झाल्यानंतर करूयात नाश्ता. आता जस्ट चहा वगैरे घेतला थोडासा. ॲडव्होकेट सर, ॲडव्होकेट येत आहेत आपल्यासोबत. दर्शन वगैरे करून किंवा ती दगडूशेठचा. हा मनुष्य अजून आलेला नाहीये दगडूशेठला, त्याला लाईन माहित नाही कुठून लागते, काय बोलू याला. नुकतं पोहोचलोय आपण, आता अभिषेक करायचा आहे, त्यासाठी आपण थांबलोय. Let's see. आणि वाहनाची पूजा करायची आहे, तर गाडी मागं लावलेली आहे. आपल्या ह्यालाच आणायची होती गाडी, ज्यावेळेस आणायची त्यावेळेस आणायची होती, काय जमलंच नाही आणायला.
कधी घेतली?
मागच्या म्हणजे अक्षय दूत म्हणले
गाडी लावायला लागायला दिसते एवढी. कधी घेतली?
काय म्हणले?
गाडी लावायला लागत.
हा, मस्त पूजा वगैरे आरती सगळं सगळं झालं. पहिल्यांदा आहे ना एवढी मोठी आरती आपण पूर्ण अटेंड केली 7 वाजता येऊन. वा, भारी वाटते, एकदम एनर्जेटिक फील होत आहे. आणि ओमकार पण आपला पहिल्यांदा आलाय. ओमकार कसं वाटलं
पहिल्यांदा मी लय वेळा आलेलो.
आरतीला?
ते येड्याचं डोंग घेत होतो फक्त मी.
हे छान आहे, ठीक आहे, पण मस्त पूर्ण हे झालं. आमचं मॅडम आहे, काय नाही, ठीक आहे, असो. आता आपण निघालोय, नाश्ता वगैरे करूयात आणि पुढे जाऊयात. बाकीची बरीच कामं आहेत ते आपल्याला करायची आता. Let's go. Omkar म्हणतो एवढं कसं काय एम्प्टी रस्ते दिसत आहेत. म्हणलं दादा आपण किती वाजता आलोय, एवढं तेवढं सकाळी म्हणजे आपण जवळपास आहे ना 5ला 4:30ला उठलोय, आंघोळ 4ला उठलोय, आंघोळ वगैरे केली, याला फोन केलेला बॉन्ड्याला, हा काय मला माहिती उठणार नव्हता, पण ठीक आहे, असं टायमिंगवर झालं सगळं.
4ला उठलो.
आरतीला पोचलो बरोबर व्यवस्थित. आणि हे असे सुनसान रस्ते दिसतात ते आपल्याला. ये ओमकार म्हणतोय की एवढे कसे काय सुनसान रस्ते, म्हटलं तू उठलायच लय लवकर आज, त्यामुळं. हा, पण एनर्जेटिक म्हणजे एकदम भारी फील होत आहे, खूप भारी.
अरे कधी ऑक्टोबर मध्ये बोललेलं माहिती का अभिषेक करणार.
बापरे, नाश्ता नाश्ता इम्पॉर्टंट आहे, नाश्ता करूया आपण.
आता
चला, बरेच दिवस आपल्याला नाही तर ग्रीन वेज म्हणून आहे वॉकडमध्ये, तिथं आपल्याला खायचं होतं बफे. सांगतो तुम्हाला नंतर प्राईस वगैरे, पहिले काय मेन्यू आहे बघून घ्या. मेदवडा, पोहे, सांबर, उत्तप्पम, अजून काय काय आहे, फ्रूट बीट, पुरी भाजी आणि ज्यूस वगैरे आहे. बापरे, सगळं आपण आहे ना थोडं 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 आणले, जे चांगलं लागेल ते वरपून टाकू आपण. बरोबर नाही सिस्टीम बघितली का? बापरे, ह्याला काय म्हणतात ओंकार?
काटाच्या म्हणजे
हे तिकीट्स.
तेल.
वैशू म्हणली मिसळ पाव नको, कारण की नाही का खूप उगाच पाव नको म्हणत होती.
सारखंच पाव खातात.
हो ना, आणि हे काही कमी आहे का?
ठीक आहे ना.
ठीक आहे, असं खाऊन घ्या. बापरे, इथं वाकडमध्ये ना ग्रीन वेज हॉटेल म्हणून आहे, त्यांच्या इथं सॅटर्डे संडेला फक्त ब्रेकफास्ट भेटतो आणि तुफान ब्रेकफास्ट आहे. फक्त चहाला थोडी चव नव्हती, बाकी सगळं ओके. पण एवढं दाबून खाल्लंय ना विषयच नाही. फक्त 149 रुपयामध्ये ना त्यांचा बफे असतो नाश्ता. इथून राईट घाल, इथून राईट घे. हां, तर 149 रुपयामध्ये फक्त त्यांचा आहे ना बफे असतो, फक्त ब्रेकफास्ट. ओके, त्यांचा टायमिंग असतो सकाळी काहीतरी 7:30 ते 10:30 वगैरेपर्यंत असतो, फक्त सॅटर्डे आणि संडेला. एक नंबर आहे. काय असं पेड प्रमोशन नाही आपलं, त्याला काय आपल्याला पैसे वैसे देणार नाही. पण बऱ्याच दिवस झालं नाही का, एक सायबा हॉटेल आहे, त्या सायबा हॉटेलच्या समोरच त्यांचं ते होतं. आणि दररोज मी दररोज बघायचो की अरे इथं खायला पाहिजे, इथं खायला पाहिजे. आणि आज ते मग पूर्ण करूनच टाकलं, म्हणलं आज खाऊयात. ओमकारला म्हणलं चल खाऊन येऊ.
मेदू वडा एक नंबर होता, कडक कडक असा क्रिस्पी. किती खाल्ले मलाच आठवत नाही, ह्यालाही आठवत नाही. अरे कोण पोहे एक नंबर होते आणि प्लस ज्यूस ओके ओके होता, पण चहा एकदम गचाळ होता, बाकी काय नाही.
पोहे खूप छान होते पोहे. पेस्टून दिला.
ठीक आहे, पण तुफान सगळं आहे जेवढं आपल्याला ब्रेकफास्ट लागतं, 4-5 आयटम ते ब्रेडचे पण आयटम्स होते. इथून लेफ्ट घे, हां इथून लेफ्ट घे, ठीक आहे. असा विषय आहे, एक नंबर. पण आता चाललोय आपण, जसं तुम्हाला म्हटलं तर भरपूर काम आहेत राईट. तर आता चाललोय आपण ह्याला शोरूमला, मारुती सुझुकी शोरूमला चाललोय. ते का चाललोय ना तुम्हाला सांगतो, थांबा दम धरा जरा, तो मोठा विषय आहे, ठीक आहे सांगतो. पण ना शोरूमला का आलोय माहिती का, दाखवतो एक मिनिट. इथं तुम्हाला काय दिसतंय का? हा उद्योग दिसतोय का हा? आणि हे ना हे आतमध्ये गेले फक्त, हे इथं बघा हे ओके, आणि त्या साईडचं हे आतमध्ये गेलंय. हे माझ्याकडूनच आलंय, माझ्याकडूनच आलंय. थोडा छोटासा डॅश बसला होता, जास्त काय मोठा नाही, तर त्यासाठी आपल्याला आलो होतो फक्त त्या भेटायला. तर बघू काय म्हणतात ते, let see. ते येत आहे, त्यांची वाट बघतोय आपण. ते आले की मग आपण करूयात काय विषय आहे तो नक्की, कसं काय करता येईल वगैरे. येस, तर आहे ना त्यांच्याशी बोलणं झालं, ते आहे तिथं पर्सन, त्यांच्याशी बोलणं झालं. सो तो पूर्णच्या पूर्ण म्हणजे तो पूर्ण पॅनल आहे ना तो अख्खा चेंज करायचा म्हणले. ठीक आहे करा म्हणलं, काय प्रॉब्लेम नाही. सो मंडेला आपल्याला गाडी सोडायला लागणार आहे. सो let see, मंडेला सोडू गाडी. तर बोलले की भेटले तर 2 दिवसामध्ये पण होऊन जाईल, आणि नाही झालं तर मग 4-5 दिवस किंवा 7-8 दिवस पकडा, गाडी इकडं आपल्याला सोडायला लागेल. तर माझं म्हणणं आहे की आता आहे ना झाले 500, 400, 450 किलोमीटर आलेत. उद्या आपण एका ठिकाणी जाणार आहे, ते तुम्हाला सांगतो नेक्स्ट vlog मध्ये, ठीक आहे, किंवा जमलं तर म्हणजे काय कसं तुम्हाला सांगतो, ठीक आहे. पण मला असं वाटतं की 1000 किलोमीटर करून घ्यावं आणि पहिली सर्व्हिसिंगला देऊन टाकावी, की तेवढ्या ह्याच्यात सगळं ते पूर्ण होऊन जाईल, बरोबर की नाही? हे बरोबर का नाही?
Yes sir.
Let see, बघूयात कसं काय होतं, करूयात, ठीक आहे. म्हणजे मला बरोबर नाही वाटत ॲक्च्युली. सकाळी सकाळी ओमकारला मी तेच म्हटलं की नाही का आयला ओमकार नाही का गाडी आपल्याला घ्यायची होती असं केलं आणि गाडी घेतली, फार मनापासून गाडी घेतली आणि थोडासा डॅश बसला. तेव्हापासून एवढं मनाची चलबिचल होते ना माझ्या की म्हणलं ना काहीतरी कुठेतरी चूक असं वाटतं की अरे हे होतंय नाही का, गाडीला आपल्या थोडं लागलं, गाडीला आपल्या थोडं लागलं. गाडी हा जीव की प्राण विषय असतो, आपल्या यमुडीनंतर हीच आपली आहे, ठीक आहे, असा विषय आहे. असो, बाकी अपडेट देतो तुम्हाला. आणि आता आपल्याला 10:30 वाजता जायचं आहे. TVSवाला माणूस येतोय, तुम्हाला म्हणलं टेरिटोरी मॅनेजर तो येणार आहे. त्यांचा तर लय विषय गंभीर आहे. नाही पण मला मारुती सुझुकीबद्दल नेक्साबद्दल ना काहीही हे नाही आहे, त्यांनी खूप चांगल्या रीतीने आपल्याला सगळं करून दिलेलं आहे, त्यामुळं फुल इज्जत त्यांना, बाकी काय नाही. म्हणजे आणि कसं आहे ना, टू व्हीलरमध्ये मे बी जास्त करून ते TVSवाले किंवा हे म्हणा सर्व्हिस वगैरे देत नाही चांगले, पण आहे आत्तापर्यंत तर चांगली वाटली मला नेक्साची. Just for your information. Okay, let's go. नाश्ता वगैरे सगळं झालेलं आहे, राईट? गो. TVSवाल्यांकडे जाऊ आता.
मित्रांनो, फायनली आपण आलोय TVS शोरूमला. अगेन टेरिटोरी मॅनेजर त्यांचा येणार आहे, त्यासाठी आपण आलो होतो ना. बरोबर 10:30ला, म्हणूनच तुम्हाला म्हणलो होतं लय कामं पडले. ते येतात, ते त्यांना जरा गाडीची हालचाल दाखवू आपण आणि विषय बघूयात काय काय. ठीक आहे.
हा, बरोबर, कारण किलोमीटर झाले गाडी तेवढे. तुमचा ब्रेक एवढा लूज झाला तर क्लच आहे ना हार्ड होणार आहे. तो सेंट्रिफ्युगल क्लच आहे, त्याला बाईक सारखं थोडी क्लच आहे.
एग्जैक्टली, वो तो मुझे मतलब ये है ना, एग्री नहीं है. क्यों पता है क्या? उन्होंने खुद बोले कि गाड़ी चलाओ, जो भी जो नहीं, इतना किलोमीटर भगाने के बाद मतलब क्या?
ऍग्री कोण म्हणतंय? आम्ही स्वतः म्हणतो ना.
यही तो यही यही बात है ना. उनको उसको पूछो अभी, तो मेरे को बोला था कि अगर मैं ये गाड़ी भगाऊंगा तो 25 किलोमीटर पड़ेगा, तो इसका रनिंग है, ये बोला था मैं. तो उन्होंने क्यों बोला था कि रनिंग कि अरे रनिंग मतलब क्या होता है?
तो रनिंग केलं ऐका ना, रनिंग केलं तर प्रॉपर वेअर अँड टेअर पार्ट आहे ना तो.
कसला वेरियंट आहे पाडे? अरे गाडी आधीपासून तशीच आहे.
कोण म्हणलं वेअर अँड टेअर पार्ट नाही? 30,000 किलोमीटर चेंज होतो क्लच लायनर. वेअर अँड टेअर part नाही तर मग काय येतो?
क्लचचं तिकडं मला माहित नाही, पण व्हायब्रेशन झाला मला गाडी नीट.
हा, त्याला 5 वर्ष लागणार चेंज करायला लागते, नवीन टाकायला लागतो. व्हायब्रेशन तो क्लच लायनर करायला लागेल त्याला, कारण इंजिन ऑइल वगैरे चेंज केलं, इंजिन ऑइल ते पण
याचं व्हायब्रेशन आहे ना, हे काढून टाका, हे काढून टाका तुम्हाला गाडी
नाही, ते बसत नाही, खालून नट निघलाय त्याचा फक्त.
सांगते तुम्हाला, हे काढून टाका, हे काढून टाका, मग तुम्हाला व्हायब्रेशन
आणि हे करा ना, ऐकून घ्या ना, हे करा ना, हे ऐकून घ्या ना, मी काय सांगतो, काय सांगतो, ते पण ऍक्सेप्ट करताय की व्हायब्रेशन आहे गाडीमध्ये, त्याला प्राईस नाही मारायचे.
दाखवू नहीं. नहीं, मेरे को इनसे बात नहीं करना, मैं आपको आपसे बात करना. आप DM हो ना, बराबर है? एग्जैक्टली, वाइब्रेशन कितना है वो थोड़ा बोलोगे ना तो मैं आपको दिखाता हूँ. थोड़ा बोलना ही नहीं आप.
एक सेकंड, एक सेकंड.
वाइब्रेशन जो है हल्का है, आप दो चीज से कंफ्यूज कर रहे हैं, दो चीज से कंफ्यूज कर रहे हैं, ठीक है ना?
कहाँ पे, कहाँ पे? हाँ, और यहाँ पे भी है.
एक वहाँ पे इसकी क्या ठीक है, तो उसको बोला ना अभी तो ब्रेक टाइट करना पड़ेगा, क्लच का करना पड़ेगा, आपका ठीक हो जाएगा। ठीक है, आपका आधे का वाइब्रेशन का भी काम वो
एक साईडला आवाज येतो ना.
ठीक है। एक बार के टेस्ट राइड करा के
24 तक आया यहाँ.
सर देखिए, आप 24 बार आए हैं, कब आए हैं, बट एक चीज मैं बता रहा हूँ आपको, मैं मेरे को पता है।
मैं मतलब नहीं क्या यहाँ पे सिर्फ ये यहाँ पे प्रेजेंट लगाने के लिए नहीं आता मैं, पहली बात. आणि जो आप बोल रहे हो ना कि वाइब्रेशन, आप बैठिए पीछे, मैं आपको दिखाता हूँ. लेण्यातलं काय काय करायला लागतं टाकायचं बस एवढंच. मला सांगा, मेनिक्युअर पेडिक्युअर मध्ये हे हाताच्या काय हात पूर्ण होतो का फक्त बोट होतो इथपर्यंत? हो, आता गोराच होणार.
कसं फील होत?
हा.
फील कसं?
काय पहिल्यांदा आलोय आता. दरवेळेस आपण जातो हेअर सलून मध्ये केस कट करायला, नाही तर दाढी कट करायला. पहिल्यांदा यायचं काहीतरी करायला आलो. पण काय माहित, भारी वाटतं पण हेड मसाज करायला मजा येते. हा. बघ केवढा बरं आहे. म्हणलं आज खर्च होतोच आहे, तर म्हणलं आज जरा हेअर कट पण करून घेऊ आणि दाढी पण ट्रिम करून घेऊ, कारण आपल्याला आहे ना 5 वाजता पूजा आहे शशी सरांच्या नवीन ऑफिसची, सो आपण तिकडे जाणार. तेवढे वाढले. कसं आहे?
Final.
This is the final look. आणि ह्या दादांनी चांगली मेहनत घेतली आहे, मस्त केलं, पण आवडलं मला ॲक्च्युली. आपण इथं आलेलो ब्युटी टेम्पल म्हणून आहे वाकडमध्ये, तर आपल्या म्हणजे गावाकडचेच ओनर आहेत. सो म्हटलं चला की भारी आहे. पण इथं आल्यानंतर आपल्याला कळलं की त्याच्या मॅडम आहेत आणि हा जो मागं दिसतो आता त्याने आपलं हेअर कट केलेलं आहे. ह्या मॅडम आहेत, ह्यांनी फुल इज्जत तुम्ही जे करताय ना जबरदस्त झालं. एवढी व्हॅल्यू आहे त्याची बरं का, त्यामुळे मस्त भारी वाटलं. सो नेक्स्ट टाइम कधी <laughs> हिला
Next month.
लागली भूक आणि लग्न लग्न आहे ना म्हणून करावंच लागतं, बाकी काय नाही. ठीक आहे, चला नाव सांगा, माझं नाव काय?
सर, आपलं नाव?
Pankaj Salunke.
Thank you सांगते ना. ठीक आहे, असो मस्त. म्हणजे एकदम बजेटमध्ये आहे, असं नाही की बाबा लई हाय व्हॅल्यू वगैरे, भारी आहे पण छोटंसं आणि छान आहे.
काय?
7 4226.
नाईस, व्हिजिट करा if तुम्हाला पॉसिबल असेल तर.
Thank you.
Beauty temple म्हणून आहे. ठीक आहे, मे बी इथं कार्ड पण आहे, हे कार्ड आहे. ओके, डिटेल्स तुम्ही इथं पाहून बघू शकता. चला भेटूयात नंतर. आता संभाल के संभाल के, बहुत पैसा खर्च किया है. केवढे पांढरे झाले रे. <laughs> लय बेकार भूक लागली होती रे सकाळी. फक्त तो ब्रेकफास्ट खाल्ला होता फुल पोट भरून, आणि त्यानंतर भरपूर कामं केली. तुम्हाला ते म्हणजे तुम्ही बघितलं असेल तेवढी सगळी कामं, अजून कामं बरीच राहिली. पूजेला जायचं, हे करायचं, हे करायचंय. म्हणलं आधी जेवण घ्यावं, अजून पूजेला 1 तास आहे जायला आपल्याला, सो जेवण करून घ्यावं म्हणलं. ठीक आहे, माय फेवरेट वन. ठीक आहे, जस्ट रिसेंटली आहे ना मी एकदा दालबाटी खाल्ली होती, तेव्हापासून माझं ते फेवरेट झालेलं. येस, एक नंबर. आणि दालबाटी आणि लस्सी विशेष खोल आहे. आणि ही जी गरमी आहे ना, बापरे, किती डिग्री आहे का सेल्सिअस? लिटरली ना 35 डिग्री सेल्सिअस आहे. आपण सगळे गाडी घेऊन गेलो होतो ना, तर ओमकार डायरेक्टली गाडी घेऊन आपली गेला तिकडे घरी, आपल्या घरी, आणि एक ज्युपिटर आपल्याकडे आहे. सांगतो मग किस्सा नंतर सांगतो मला. थांबा मित्रांनो, कधी आहे ना तुम्ही दाल बाटी आणि लस्सी सुपर कॉम्बिनेशन आहे, एक नंबर. ट्राय करून बघा. तर आपण आहे ना मगाशी कुठं होतो मला आठवत नाही ॲक्च्युली कुठं होतं, पण असो जेवण वगैरे केलं आणि डायरेक्ट आपण आहे ना शशीसरांच्या टॉर्क ऑफिसचं ओपनिंग आहे बाणेरला, तिथं आलेलो आहे. आता इथं पण जास्त वेळ काय थांबता येणार नाही, शशीसर पण नाही अजून आलेले. आपल्याला डायरेक्ट जायला लागणार आता घरी, कारण की आईला सोडायचं आहे, लय ताप आहे डोक्याला. असो बघूयात, आले तर ठीक, नाही आले तर आपल्याला निघायला लागेल. कारण ऑफिस बघा मजबूत ऑफिस आहे. आपले जुने गँग मेंबर तन्मय, उज्जैनचा प्लॅन अजून होतोय, so it's okay, leave it. Finally आत्ता वाजले 6:30 आणि आपण पोहोचलोय घरी. बापरे, खूप हेक्टिक दिवस होता. डायरेक्ट तिकडनं निघालो, ओमेच्या इथं गेलो, ही गाडी घेतली आपली आणि इथं आलो. आता ते बारकी ज्युपिटर आपली तिकडंच आहे. हां, ज्युपिटर आपल्याला TVS वाल्यांनी पाठवली, पण एवढा काय त्यामध्ये आहे ना चेंजेस मला जाणवलं नाही आहे. पण तरी मी ना नंतर एकदा परत टेस्ट राईड घेईल, कारण की आत्ता मला सोडायचं आहे आईला. ओके चला, फायनली तो योग आला <laughs> जेव्हा मी आईला आहे ना फायनली गाडीत बसवलं. आता मी एवढं कॉन्फिडन्स नक्की आहे की आईला मी आता नेऊ शकतो. आई चालली आहे गावाला, काहीतरी कोणाचे बड्डे आहे आमच्या रिलेटिव्समध्येच, ठीक आहे. सो आईला चालले सोडायला मी स्टँडपर्यंत.
मामाच्या भाचीच्या मुलीचा म्हणा.
मामाच्या भाचीचा मुलीचा,
आईच्या भाचीच्या मुलीचा.
सॉरी आईच्या भाचीच्या मुलीचा. <laughs> माई कसं वाटतंय आपल्या गाडीत बसून?
<laughs> छान वाटते.
हा नक्की ना?
छान वाटते. हा, खूप छान वाटते.
मस्त चालायचं?
हम्म. हो, चला.
ठीक, चला आईला सोडून येऊ आधी. तर असा होता पूर्ण हा हेक्टिक डे. असो, पण मजा आली. मला वाटत नव्हतं कालच की नाही का एवढं सगळं कामं कशी काय होतील, तरी बाकीची बरीच कामं केली माझी, एक्स्ट्रा कामं होती. ते नंतर तुम्हाला कळेल हळूहळू की काय कामं होती, आपण सांगत राहू हळूहळू, ठीक आहे. असो, भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. आणि जर काही राहिलं असेल तर डेफिनेटली नेक्स्ट व्लॉगमध्ये मी ते अपडेट करेल तुम्हाला. ओके, आणि उद्या परत सकाळी मला लवकर उठायचं आहे. आता vlog अपलोड एडिट करायचं आहे, अपलोड करायचं आहे, झोपायचं आहे, उद्या काही परत उठायचं आहे. तो तर उद्याचा किस्सा तर वेगळाच आहे, तुम्हाला तो उद्याच म्हणजे उद्याच्या नेक्स्ट व्लॉगमध्येच कळेल तो. ठीक आहे, भेटत पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत जय श्रीराम. आणि हो, लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि शेअर पण करा आणि सबस्क्राईब पण करा. ठीक आहे, तेवढं तर करू शकता, फ्रीमध्ये आहे. ओके, चला.